डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनचे शासन मान्यता प्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्था एम आय डी सी अहमदनगर म्हणजेच आय टी आय प्रवेश देणे सुरू आहे व फॉर्म भरून घेणे सुरू आहे त्वरित संपर्क साधा झिरो दोनशे एक्केचाळीस दोन सत्याहत्तर चौऱ्याण्णव बत्तीस संस्थेमधील ट्रेड्स वेल्डर वायरमन पेंटर कॉम्प्युटर ऑपरेटर अँड प्रोग्रामिंग असिस्टंट मॅकॅनिकल डिझेल इलेक्ट्रॉनिक्स मॅकॅनिक इलेक्ट्रिशियन फिटर मॅकॅनिकल मोटर व्हेकल टर्नर मशिनिस्ट मॅकॅनिकल रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशन ड्रॉसमन मॅकॅनिक तरी त्वरित संपर्क साधा डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आय टी आय एम आय डी सी अहमदनगर अद्ययावत ट्रेनिंग निसर्गरम्य वातावरण डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील आय टी आय एम आय डी सी अहमदनगर